गावाचं नाव होतं रानवाडी. तेथे एका टेकडावर एक छोटंसं देऊळ होतं. लोक त्याला नागमाता देवीचे स्थान म्हणायचे. गावकरी म्हणायचे की जो कोणी त्या देवळात सूर्यास्तानंतर गेला, तो परत कधीच दिसत नाही. दरवर्षी गावात एखादा माणूस गायब व्हायचा आणि लोक त्याला देवीने बोलावलं म्हणायचे. त्यामुळे कोणीही चौकशीत पडत नसे. पण एक दिवस गावात एक पत्रकार मुलगी आली. तिचे नाव होतं कविता देशमुख. ती अशा घटनांवर संशोधन करणारी होती आणि तिने ठरवलं की या अंधश्रद्धेचं सत्य समोर आणायचं. सुरुवातीला गावकरी तिला विरोध करत होते. देवीचा अपमान होईल, तुझ्यावर संकट येईल असे इशारे मिळत होते. पण कविताने काही गावकऱ्यांशी गुपचूप बोलून माहिती मिळवायला सुरुवात केली. एक वृद्ध बाईने तिला सांगितलं की तिचा मुलगा 3 वर्षांपूर्वी असंच त्या देवळात गेला आणि परत आला नाही. त्याने त्याआधी गावातल्या दोन प्रभावी लोकांविरोधात काहीतरी पुरावे मिळवले होते. कविता याच गोष्टींवर संशय घेऊन टेकडाकडे गेली. तिथे एक गुहेसारखं लपलेलं दार सापडलं. आत शिरल्यावर एक छोटा अंधारलेला मार्ग आणि शेवटी एक खोली. तिथे काही लोकांची कपडे, ओळखपत्र आणि एक कॅमेरा सापडला. त्यातल्या एका व्हिडिओमध्ये त्या गावातील दोन प्रतिष्ठित लोक, एक मंदिर समितीचा प्रमुख आणि दुसरा गावाचा सरपंच, काही माणसांना मारहाण करताना आणि त्यांची कागदपत्र जाळताना दिसत होते. कविता लगेच कॅमेरा घेऊन गावात परत आली, पण तिला अडवण्याचा प्रयत्न झाला. सुदैवाने तिने आधीच सगळं ऑनलाईन पाठवलं होतं. दुसऱ्याच दिवशी पोलिसांनी त्या दोघांना अटक केली. चौकशीत उघड झाले की जे लोक देवळात गेले ते खरंतर या दोन गुन्हेगारांनी गायब केले, कारण त्या लोकांना त्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल माहिती होती. देवीनं बोलावलं ही अफवा त्यांनी मुद्दाम पसरवली होती. गाव हादरलं. देवळात आता लोक श्रद्धेने जात होते, पण अंधश्रद्धेने नाही. कविताचं नाव सगळीकडे गाजलं आणि तिचा व्हिडिओ लाखोंनी पाहिला. तिने शेवटी व्हिडिओत एकच ओळ लिहिली, अंधश्रद्धा तेव्हाच संपते जेव्हा कोणी सत्य सांगण्याचं धाडस करतं. कविताने नागमाता मंदिराच्या अंधश्रद्धेचा पर्दाफाश केला आणि गावात खळबळ उडाली. पण तिने उघड केलेलं सत्य फक्त एका गुहेपुरतं मर्यादित नव्हतं. पोलीस कारवाईनंतर गावात शांती आली, पण कविताला एक वेगळं गुपित सापडलं. गुहेत मिळालेल्या फाईल्समध्ये एका दुसऱ्याच गावाचं नाव लिहिलं होतं, धोडगड. तेथेही लोक अचानक गायब होण्याच्या घटना घडत होत्या.
पण तिथे अंधश्रद्धेचं रूप वेगळं होतं. धौडगडमध्ये लोक मानायचे की रात्री 3 वाजता जर एखादी स्त्री देवीच्या शिला मंदिराजवळ गेली तर तिचं शुद्धीकरण होतं आणि ती देवीचा अवतार बनते. या श्रद्धेचं भांडवल करून तिथल्या काही लोकांनी रात्री स्त्रियांना पळवून नेणं, त्यांना वेडं ठरवणं किंवा गुप्तपणे बंदिस्त करणं सुरू केलं होतं. कविता तिथे पोहोचली आणि तिला पहिल्याच दिवशी एक तरुण मुलगी रडत असलेली दिसली. तिला देवीचा अवतार म्हणत एका खोलीत बंद करण्यात आलं होतं. गावातल्या कोणीच विरोध केला नाही. कविता गुपचूप त्या मुलीपर्यंत पोहोचली आणि तिची कहाणी ऐकून थक्क झाली. तिचं नाव सीमा होतं. ती खूप हुशार आणि शिकलेली होती. गावातल्या काही पुरुषांना तिचं विचारमुक्त बोलणं नको वाटलं आणि त्यांनीच तिला देवीचं रूप घोषित करून बंदिस्त केलं होतं. कविता ही गोष्ट शोधून काढत असताना तिच्यामागे गावातल्या काही लोकांनी गुपचूप लक्ष ठेवायला सुरुवात केली. तिला धमकीसारख्या चिठ्ठ्या मिळायला लागल्या. हे गाव रक्षणात आहे, तू बाहेरची आहेस, पण जा, परत जा. पण ती थांबली नाही. तिने एक छोटा छुपा कॅमेरा लावला आणि सीमाच्या खोलीजवळ ठेवला. त्यात एक गावचा प्रतिष्ठित शिक्षक आणि दोन पंच त्या मुलीशी धार्मिक विधीच्या नावाखाली गैरवर्तन करताना स्पष्ट दिसले. कविता ते फुटेज घेऊन थेट पोलिसांकडे आणि राज्य महिला आयोगाकडे पोहोचली. तातडीनं कारवाई झाली. सीमाला मुक्त करण्यात आलं. गुन्हेगार अटकेत गेले. गावात अंधश्रद्धेचा पडदा फाटला. कवितेचा दुसरा व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड होताच त्यावर एकच वाक्य झळकत होतं, कधी कधी देवीची मूर्ती झोपलेली असते, पण तिच्या रूपात उठणाऱ्या मुली खऱ्या जगात जागत्या देवी असतात. त्यांचं शोषण करणारं हे समाज नव्हे, तर हे राक्षस प्रवृत्तीचे लोक आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अशा स्टोऱ्या बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून कळवा स्टोरी कशी वाटली ते.